बरं वेगे माय शिलगाव तर. हा, एक डावना मीठना माहिती कपाशीनं ताण. रोजी डोकाला ताण होता. देवण्या राय घरा वरा घरा बरा करे. हा, मजूरना पत्ता भेटे नाही. बरं वेगे ना म्हणा ऐकली ते. मग शहर गंती देवाय गे टेन्शन होतं का ते? नाही तर देव ना का काय काय विजा सांगतायस का?
हा, पण पैसा बिसा लागणार ना. मग 12 रुपये किलो म्हणत. हा, साधं आहे का? साधं जमला काम आहे का? ए, आता काय भावा पाजत नाही काय माहिती. भाव भेटायला पाहिजे चांगला, नाही तर काय परवडी ते.
ल्या माय, मग स्वस्त देवाय घ्या म्हणे. आपणच दिला ना त्यातला. त्या शाना आपण नका 15 रुपये किलो याची म्हणत. मग चालणार त्या, तुम्हाला काय माहिती शे?
तो शहाणा ना पुका हो बाई, तो शहाणा येडा आहे झाला, त्याला काय अक्कल आहे का? मग म्हणून देणार इथलं कर्ज आहे, त्याला अक्कल राहते, इथलं कर्ज करता का तो? मग शिलगा होता तर ते मी काय म्हणतो तो, मला तर यादच पडे काही. हा, तुन बहीणना फोन येल होता. हो, ते काहीतरी सांगी राहिली, लाई दे बरं तिला फोन.
नाही, तुमलेच लावा, नंतर मला म्हणता ते बहीणना फोन. हा, ते राहुलना यंदा करा शेतस त्या. आणि ते खोपडी बी होई की दखा म्हणे. राहुलना करता असे. तो भाऊ ना आता न्यारा शिक्षण शे, त्या शिक्षण पोर कटे बटी बरं. मग आता मुलुक गण दाखी माणूस. पण तो म्हणस माले का नाही फार्मसीच व्हायला पोरगी पाहिजे. आता ते ना कशी शे, तडे दोन तीन मेडिकल शेतस मग पुणाले. त्या परत तडे आको गाडा भाडा तीन देल. तटे वी मग तो विचार करा ना तेच की बा फार्मसी व्हायला राही तर तिले we medical टाकी दिसू बा असं. हा, स्वतः दोन मेडिकल शेतस. आको आई एक न्यारा आको डोकाल तान वाडे रे तो. अशी शे माय उपाधी.
आई शिक्षणवाला पोरेच ना, हेच तर डोकाला ताण राहत चाल. <laughs> त्यांना शिक्षण नाही, तेच नाही लाईन पोरी पाहायला त्यातले. हा. नाही हो, ते शोभा नांदेडनं बी फार्मसी व्हायले म्हणे. मग आणि त्या बी यंदा करा होतात लग्न, विचारतात त्यासले मग.
हा, सांगी रे ती बिन ती माले. हो, पण तेच नाही अपेक्षा वजी शेतीस. हा, त्यातले गव्हर्नमेंट जॉबच पाहिजे ना असं न सांगी राहिली ती माहिती पोर बी. काय माहिती बिन मग त्यातले पटस का नाही पटस मग.
आपले सांगायला काय हरकत आहे पण मग, हा सांगितलं को जनतेनी मननी इच्छा, पटणं तर पटणं. आणि येना काय कमी शे का? हा, 12 बिघाना गटना गट शे, एकुलता एक शे. हा, पुन्हा मा त्या दोन गाडा भाड्या तीन देल शे, दोन गाडा मेडिकल शे. अजून काय पाहिजे मग?
हा, ते विषय म्हणा. सांगी जगसू बरं मी ती काय म्हणस काय नाही.
काय झाले एवढा लांबीन मा पाडरायनी, चट मागणी पट बिया करो ते. मग बलावणं धाडती शोभाले न रमेशले, मी सांगस. हो, पटी तर करतील, नाही तर मग नाही पटणार तर राय ना, तर राय ना चाल. हा, तेच ना मनमा काय शे ते तर दखी लिहूत.
दखा माय, मग तुमनी इच्छा जशी, आता मी काय सांगू बरं?
इच्छा ना काय, बलायलेस नाही. कोमल, ओ कोमल.
हा, आता ना काय उठणं माया ते. हा अण्णा, बोला ना.
हा, तटेनच परळ काढ म्हणतो तू. अटे बलावा त्या माणूसनी, तटेनच कालामुळेच ती.
हा अण्णा, ते भांडा दुई तुला मी वल्लाच होतात म्हणून विचार. तुम्ही लगेच चालू पडत जातस. हा, काय सांगी राहतात म्हणतं?
वय, ती शोभाले न रमेशले बलायला इथून. हा, आमना घर बलायले म्हणा तुमले.
मग दादाला काय मी धाकली पोर वाटणू का बरं? मग खुशाल मन म्हणे बलायला ये म्हणे.
ऐकू नका, काय सांगा म्हणतो मी.
हा, हा ना, ना, जाई राहणू ना, जाई राहणू.
ये रमेश, शोभा, या, या.
<laughs> का हो अण्णा, काय बोलावणं धाड हो?
सांगाच ना भो, जरशी गांठ टेक, हा? गरीब माणूस ना घर बस भो थोडासा.
हे अण्णा, तुम्ही वजी मजाक लेतस बरं. मग, हा, तुम्ही गरीब म्हणे, मग आम्ही कोणता एवढा लखपती तो, आम्ही गरीब शेतस हा.
अरे ते म्हणाले राज भो. टगो आहे कोमल कधी गे? हा, तिला सांगतो चाय ठेवायला लावती लोक.
नाही अण्णा, राहू द्या, चाय वगैरे राहू द्या म्हणतं. हा, आता आम्ही चालूच जेवण करी यायले. नाही हो बाई, ठेवस ना. हा, मग जेवण करी यायलेत म्हणे.
नाही का, खरंच जेवण करेलच आम्ही. हा, हा. सांगा ना, काय कामले बोला आलं होतं म्हणतं. दुकानावर बी कोण नाही आहे.
हा, अशी बोलावणं धाड होतं की शीतलनं करणं शे का बुवा यंदा?
हा, चांगलं जाऊ ना तर कळटाच होता अण्णा. आता होती ना ते फार्मसी पुरवई घे, शेवटलं वर्ष होतं, निकाल बी लाग गया. मग चांगलं होईल तर तुम्हाला नजर मध्ये काय करतात स्थळ? हा, शे बेन स्थळ बीड, पण ताते तुमना पटावर शे माय. मग, हा?
माय हो, हा का? हा, तुम्ही सांगशात नाही, आमले पटावण्याची हो आज नाही. मग मी सांगा ना माय काय आहे, हा, जडे बोट ठेवायला लावशा तडे दिवसू आम्ही. मग.
मग हो, आणि दका पंतान राहणार, टेन्शन नाही राहत. मग, काय कुठलं स्थळ येईल शी अशी?
ना, कुठलं म्हणजे मन बहीण पोऱ्या शे, पुण्याले शे भाऊ तो. हा, त्यांना तडे स्वतःना घर शे, दोन गाडा भाडातीन देल शेतस, दोन गाडाच मध्ये ना स्वतःना मेडिकल शे. तो बी ना मेडिकल लाईन पोरगी तकी राहीन होता. हा ना, सहज विषय होय ना. म्हणतो मग चला ते या म्हणे, सांगितलं म्हणे शोभाले. हा, तेच ना शीतलना बी यंदा करणं शे.
हा, मग देख भाऊ, आता कशी आहे, ती पोरनं बी मेडिकल वयल शे म्हणतं, फार्मसी वयल म्हणे. आणि हा भाऊ बी फार्मसीवाल्याच दकी राही ना. म्हणतो मग सांगी दाखवू एक सोबत काय आहे, काय नाही, हा?
बाकी काय या युगण्या गोष्टी आहेत, जमो आग नका जमो.
हा नाही अण्णा, ती बी खरं शे ना. मग त्यामा काय शे मग. आणि तुम्ही दखवी तर चांगलं दखवी ना मग. आणि दखेले मी त्या ताई असले बी दखेले, भाऊले बी काही दखाय म्हणे वाटतं. हां, पण दखेली होत ना मग तुम्ही सांगे ना ते, मग काय टेन्शनच नाही. मग तुम्ही दखेले होते चांगलं दखेल होई नाही का?
नाही बीन तशी नाही बरं. हं, तू बी दखले जो डोयावर. हां, आम्ही सांगेल आहोत म्हणून आल्या नका लावा. त्यांना गाव जाईया, घर दार वावरे पोऱ्याने बाहेर तपास करा, वयन लयन बटा का. हो, आम्ही सांगेल आहोत म्हणून अंधविश्वास नका ठेवा.
नाही हो, हा अंधविश्वास नाही काय तेमा मग. नाही, तुम्ही बन राहते बरोबर, युगण्या गोष्टी आहेत, पण मग कसे संबंध बी काही गोष्टी राहस ना अण्णा मग. तुम्ही काय फसाडशा थोडी बरं आमले.
नाही भाऊ, तशी नाही, सांगावर आणि दखेल ना फरक पडस मग. आणि ते माकू कसं शे, त्या दोन्ही जीवसले एकमेकनी पसंती पडायला पाहिजे ना. मग म्हणे मिया बीबा काय म्हणतात माहिती मला बी येत नाही का. हा, मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी, बरोबर शे तुमनं ते दोन्हीसले पटावर आहे बा. तशा बायोडाटा बनाडेल होईल ना अण्णा त्या पोऱ्यानं, ते वाटलाय देतात मग तेवढा.
हा, बायोडाटा शे ना मग, मन मोबाईल मा शे, मी तुमले वाटलाय दिसू ना. मी दखा कोई बी काही नडत नाही. हो, बाकी गुणगान काय शे ते दखल्या. आपले शीतलने बी काय जन्मतारीख माहीत नाही होती माले, नाही तर मी ते गुणगान वगैरे ते बी दखले तू मग.
हा, ती बी बा काही येत नाही, शेती बीती शे का नाही काही? हा, शेती वगैरे.
मग रे भाऊ, अरे शेती शे, 12 बिघाना गटना गट शे म्हणतो त्यासना आला. हो, पाणी भरतं शेती एकदम तुझं दखीत ये मग, म्हणून सांगितलं मी. नाही अको एकुलता एक ये, एकच बहीण शे, बहीण बिगन मा पोरे. हा, बहीण बी आकाची दिवाळी सोडून येत नाही मनमा, अशी गंमत शे. हा, आपला मायकच गंमत शे, त्यासनी टंच त्या पहिला पाहिन. हो, हां, त्या मग आको भाऊ ना कसं आहे, कॉन्टॅक्ट इथला होता, त्यामुळे मग त्याने पुण्याले बी जागा बिगा लीटी मस्तपैकी, पण व्यवस्थित म्हणजे तडे ना विचारूच नको म्हणतो तू, फक्त वाघीण दूधनी कमी धडे. हां, बाकी कसानेच कमी नाही म्हणतो.
हा, नाही तर आपण बी तशीच दखी राहतो तो. हो, आणि काय पूर्ण चांगला वयस होईत मग काय करायला बी हरकत नाही. हां हां, तरी दखतच अण्णा आम्ही घर दखतच ते आपली दल्ली बी काय म्हणस काय नाही.
हा नाही, तुम्ही विषय लिहा ना घरमा मग ती पोरले बी विचार दखा. मी बायोडाटा आणि त्या पोराना फोटो बी वाटलावस. हां, तिले बी विचार दखा एक सोबत, तिले बी काय म्हणस काय नाही ती. मग तिना मत लिया. हां, ती कॉलेज मध्ये लागी होई, तिले विचार दखा. असं कसं शे, तिनावर शे मेन शे, जे बी ते शे, तिले पुढे संसार करणार शे. मग आपण कसं शे तर आपलं काय, आपलं फक्त आयुष्य शे. हो, जमानानं होय ना ते उपरवाळाना हात माहिती.
तेच नाव माय, तेच तर मेन शे. ते बट्या गोष्टी काय पैसा थोडी राहतीस. मग जोडं गोडं बी बटायला पायल. आता ऊन तर मागेच स्थळ. हां, एकुलता एकच होता, स्वतःच्या फॅक्टऱ्या होत्यात, माय जमीन जुमला गण होतं, पण पोऱ्या दखामा चांगला नाही ना. मग ती म्हणे बिन माले काय पटी नाही राय ना बिन. मग ते पोरले आवडत नाही, आपण कशाला आग्रह करा ना माय, थोडे विषय सोड द्या मग आम्ही. नाही, बरोबर शे ना. मग जोडं गोडं बी बटायला पाहिजे ना. पोऱ्या बिऱ्या सुपर आहे हो, पोऱ्या पटी जाई तुमले मी 100% सांगा. बाकी तुमनं पुढलं दखा. हां, काय काय नाही ते घरमा विषय ल्या.
नाही, लेत ना अण्णा मी. घर विषय काढसू मी. दखस आधी घरना काय म्हणतस काय नाही.
हा हा भाऊ, काही काही नाही. तुम्ही बसा, विचार करा, काही ना काही सांगा मला. काल दिन परवा दिस मग तुम्हाला जसं जमे तसं खुलासा द्या.
चला माय अक्का, येस मग मी बी. दुकानावर बी कोण नाही शे. हां, आमने आजीना बी गोयासना टाइम होई झाले माय आत्यान तेसना. हां, त्या परत आऱ्या मारती नको, जाता काय तर जाता जाऊन तुम्ही.
हा माय, चालेल, ठीक आहे, चाल.
दखा भाऊ, तुमनी इच्छा, ती पोरले विचारा. मग शेवट तिले संसार करणं शे, तिले पहिले विचारा. हां, पोरगा कसा शे, तिला पटना का काय फोटोमा. मग आणि बटा दकी दाखिल्या बरं भो. हां, म्हणे एकुलती एक नाच शे, कटाया नको करीस. हां, म्हणजे कटाया शे तुले खरंच ना.
नाही हो बेन, हां, तिले तिनं मतशिवाय चाली का बरं? तिनी पसंतीवरच राही. हां, ती नाही म्हणे तर नाही, का झाले दुसरं दखाई. मग काय रे बेटा, फोटो दखा ना तू. पटना का पोरगा बिरगा, कसे वाटना तुले?
नाही, फोटो दखा पप्पा मी. हां, पोरगानं काही टेन्शन नाही. आणि शिवाय फार्मसी बी व्हायले पोरानं, मग ते बरं राही बा, म्हणा बी फार्मसी व्हायला, मग म्हणा बी शिक्षणना उपयोग होईल ना अशी. हा, म्हणा बी तेच विचार पडस बी. हां, कसं आहे, दोन्ही शिक्षण एक शे ना, मग टेन्शन नाही बा असं. हां, पुढे जाईन अजून जर असले काही करणं जॉब फॅब काय म्हणते, मग तेले बी टेन्शन नाही राहा बा अशी. हा, पण मग तेसनी इच्छा शे तशी जॉबले लावानी का नाही, ते बी विचारणं पडी. मग बडा काय आपला वार चालेल.
नाही हो बिन, अण्णा सांगी राहतात ना तशी. हां, हाय देख, मी तुला सांगास, तेसनं काही 12 बिघाना पुरा एक गड शे, शेती बी चांगली शे. हो, पाणी भरत शे म्हणे, गावमा गंटनच आहेत त्या. पोरगा बी एकुलता एक शे, एक बहीण आहे, बहीण बी तेसनी ती चिचखेडाला देल शे. हो, त्या बी माणसे वयखना शेत म्हणाला. म्हणे चारे चोपेर बट नातो गोतामा शे, चांगलं शे. तर म्हणा बेत असं होई राहना की तेसले आमंत्रण देवाला बोलायले हो बुवा अशी.
अशी, हां, हां, मग चांगलं होईल, करायला काय हरकत नाही ना भाऊ. मग द्या मानलंय, हां, अशी. हां, आणि कसं शे भाऊ, ते शेवट ते दखा पंतामा राय ना तर बोलता म्हणता बी यस. आता हे ठगू मधना पडेल शे, मग काय टेन्शनच नाही म्हणा. आणि तिने दाखली बहीण शे, मग काय दखालेच काय आहे नाही. ठगू ना तशा स्वभाव तशा ती बहीण ना राही, तर उलट चांगलं शे माय.
आता काय करस मग? आणि आपली बहीण गाई बी काही वावरनं काम आणि भाऊ, तिने बी शिक्षण व्हायचे.
माय व, हा वावरमा काही घरना वावरमा जायला नाही शेती, ते काय लोकना वावरमा जाई बिन. मग तिने शिक्षण त्यामुळेच करावं होतं ना. मग नाही ते दखोत आते म्हणत बेत आत्या त्यातले बलायले उभा अशी विचार होईना म्हणाला.
हा, पण मग का हो बिन पहिले आपले जाणं पडी ना हो माय. मग पोरगावाला काय झाली बरं पहिले?
नाही हो माय, कसा नाही काय गई ती चालमुडी. हा, <laughs> आणि ते पोरगावाला बी लागस. हा, त्यासनी यो दखी लियो, मग आपण जासोत आपले पटणं तराई करसोत. असे बी राहतात ते, काय एवढं नाही, पहिले होतं ते.
नाही व्हय, पहिले दखी आपण मग घर बोलावतोच. पहिले आपण दखी होत आपले पटणं तर हा म्हणसोत. मग सांगा ते आनंद त्यासले जाऊत म्हणा, आता बुधवारले ना तुम्ही दखी या आणि मग नंतर त्यासले आमंत्रण देवाला बोलावजात.
अशी करा ना. काय हो मा, तुला काय मत पडस?
बरोबर शे ना रे भाऊ, आपण पहिले दखी होत ना, मग आपले पटणं तरच घर आमंत्रण देवानं, नाही तरच कुठे देवानं.
हा, ठीक आहे, चालेल मग. एक काम करे, तू सांगी वय ते अक्काले, तशी.
दखो माया, ये ना खरंच नाही माया कोठी बी ना कटाय आपणच खरंच. मग आणि माणूस बाईन जोडे जाईन सांगी होतं, हा, तिला दाडा ना.
हा, मग ते पराया माणूस आट राहते, ती गोट वेगळी होती. ते काय ती टगू अक्कान जोडे सांगी दी ना, मग अक्कान जोडे सांगी दी, ते अक्का शे तर सांगत करी तिकडे.
हो माय आत्या, तुमले माहिती असेल चांगलं, जाऊ देतात नाही, मी जाईन सांगेस ते अक्काले.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडना हुई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.